नमस्कार मित्रांनो नामविश्व या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण आज काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील आपण खूप काम करतो तसा पैसाही आपल्या घरात येत असतो पण तो पैसा स्थिर राहत नाही लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मीप्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत चला तर पाहूया काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मीचा आदर करावा मग ती आपली आई बहीण बायको मुलगी कोणीही असू शकते घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये ते स्वच्छ भरून पाण्यात टाकून द्यावे कारण मीठ समुद्रात असते माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे त्यामुळे मीठ पायाखाली कधीही येऊ असे ठेवू नये आपल्या घरामध्ये घर जाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिसे नसावे झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे बंद घड्याळ घरात लावू नये कारण त्याने आपली प्रगती थांबते सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नये मीठ झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहे सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा भाजीपाला व इतर वस्तू उकिंड्यावरती किंवा कचरा पेटीत टाकू नये आपल्या घरातील देवघरामध्ये दे श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी श्रीयंत्रामध्ये दे अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही त्यामुळे हो आपण आपल्या घरात श्रीयंताची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहील रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ हळद आणि गोमूत्र टाकावे हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी घरातील नकारात्मकता दूर होते घराच्या मुख्य आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ घुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये ते कपडे जाळून टाकावे असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्यांचे मार्ग मोकळे होतात आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावी महादेवाच्या पिंडीवर ऊसाच्या रसाने अभिषेक करावा असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि ती आपल्यावरती प्रसन्न होते संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते घरातून लक्ष्मी म्हणजे पैसे बाहेर जाऊ देऊ नये त्याचप्रमाणे दही ताक लोणी दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात गाय ही लक्ष्मी आहे म्हणून या वस्तू देखील कोणालाही संध्याकाळी देऊ नये आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेचा बीजमंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते त्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक ला करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हा लेख संपूर्ण वाचल्याबद्दल धन्यवाद